पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सीबीडीत मसाज पार्लरच्या नावाखाली सुरू असलेल्या कुंटणखान्यावर पोलिसांनी धाड टाकली. सीबीडी येथील एका स्पामध्ये मसाज पार्लरच्या नावाखाली कुंटणखाना सुरू असल्याची माहिती उघडकीस आली. या कुंटणखान्यावर गुन्हे शाखा पोलिसांनी कारवाई केली. या स्पामधून पंधरा महिलांची सुटका करण्यात आली. विशेष म्हणजे यात थायलंडच्या दोन महिलांचा समावेश होता. या प्रकरणी दोघांवर सीबीडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. नवी मुंबईत बहुतांश ठिकाणी देहविक्री चालत असल्याचे अनेकदा पोलिसांच्या कारवायांमधून दिसून आले आहे. विदेशी महिलांकडून देखील देहविक्री करून घेतले जात असल्याचे समोर आले आहे. सीबीडी सेक्टर पंधरा येथील सिटी टॉवरमधील मॅजिक मोमेंट टच स्पामध्ये देहविक्री सुरू असल्याची माहिती मिळताच गुन्हे शाखेच्या अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाने कारवाई केली. या ठिकाणी खोल्या तयार केल्या असून ग्राहकांना पुरवण्यासाठी ठेवलेल्या पंधरा महिला मिळून आल्या. यात दोन महिला थायलंडमधील असल्याचे तपासात समोर आले. या प्रकरणी स्पा चालक मंगेश बांदोडकर आणि कामगार पंकज माने याच्यावर सीबीडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. नवी मुंबई आणि पनवेल परिसरात अनेक ठिकाणी अशा प्रकारे स्पामध्ये देहविक्री सुरू असून त्या ठिकाणी देखील विदेशी महिलांची भुरळ घालून ग्राहकांना आकर्षित केले जात असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. या सर्व स्पा चालकांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली जात आहे.